शेतकरी मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी मोठी दिलासादायक अशी बातमी आहे, कारण राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. यासंबंधी शासनाकडून अधिकृत परिपत्रक जारी करण्यात आले असून सर्व सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. परंतु त्याआधी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांकडून बऱ्याच दिवसापासून नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता नेमका कधी मिळणार हा प्रश्न वारंवार विचारला जात होता. अखेर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडून जी आर काढून नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी सोळाशे बेचाळीस कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मंजूर करण्यात आला. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. हा जी आर आल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी जमा होईल याकडे तमाम शेतकरी बांधवांचे लक्ष लागलेले असतानाच अखेर अठ्ठावीस मार्च रोजी शासनाने एक अधिकृत पत्रक काढून नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत तारीख जाहीर केली आहे. तर मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता म्हणून दोन हजार रुपये राज्यातील त्र्याण्णव कोटी सव्वीस लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. यावेळी एकूण दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटींचा लाभ एकोणतीस मार्च ते एकतीस मार्च दरम्यान वितरित केला जाणार आहे. त्यामुळे आज जरी तुम्हाला हा हप्ता मिळाला नाही तरी काळजी करू नका, एकतीस मार्च पर्यंत हा हप्ता कधीही तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांना याआधी नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळाले नव्हते अशा शेतकऱ्यांना सुद्धा प्रलंबित हप्ते मिळणार आहे. आणि हा हप्ता फक्त दोन हजार रुपयांचा असेल. मुख्यमंत्र्यांनी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यात वाढ करून दोन हजार रुपयांऐवजी तीन हजार रुपये हप्ता देण्याची घोषणा केलेली आहे, परंतु सध्या तरी त्याची अंमलबजावणी होणार नाही. त्यामुळे सध्या फक्त दोन हजार रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा होणार आहे. तुम्हाला हप्ता जमा झाला की कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.